हाय टू फॅमिली, नमस्कार. मी खानदेशी मावशी. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज दाखवणार तुम्हाला रेसिपी आपला पिझ्झा. तर पिझ्झाला लागणारं साहित्य हे आपल्यासमोर. हे आहे आपलं आलं चीज. चीज हे हा आहे आपला आला व्हेज पिझ्झा. त्याच्यानंतर त्याला लागणारं हे पनीर, सिमला मिरची, टॅमॅटो, लसूण थोडा. त्याच्यानंतर हाय हे आपलं आलं कांदा. त्यानंतर हे आपलं मक्की आणि त्याला लागणारे हे सगळे साहित्य.
Mayonnaise, pizza pasta.
Mayonnaise, pizza pasta वगैरे जे लागणारे जे आहे आपल्यासमोर जे दिसतंय. तर आता हे सगळं आपण तुम्हाला तयार केल्यानंतर जो पिझ्झा दाखवणार, घरगुती कसा तयार करतो आपण. रेस्टॉरंटमध्ये आपण नेहमीच खातो, पण घरचाही कसा तयार करतो त्या पद्धतीने आज तुम्हाला आम्ही तयार करून दाखवणार आहे. भेटूया थोड्या वेळाने. पोरं पोरं हुशार नाही मापांसाठी. बघा मंडळी, तर आपण हे टाकले शेजवान चटणी, हे हे आणि हे तीन प्रकारचे जे वस्तू आपण त्यात टाकले, ॲड केलेलं आहे. आता इथे आपण या पिझ्झावरती त्याला लावलेलं आहे. आता तर मंडळी, आता आपण व्हेजिटेबल टाकू आता याच्यावरती. ते हे बघा, हे सगळं कापलेला कांदा, टोमॅटो, तर मंडळी, आपण सगळं प्रकारचं जे व्हेजिटेबल आपण तयार केलेलं आहे ते आपण इथे टाकलेलं आहे. आता आपण हे चीज पनीर याच्यावर ॲड करू. तर मंडळी, आपण अशा प्रकारे हे पिझ्झा तयार केला आहे. त्याच्यावर आपण आता हे चीज टाकलेलं आहे आणि आपल्याकडे काही ओव्हन मशीन वगैरे नाही आहे. आपला साधा टेबल हे आहे, वाफेचा तवा आहे. त्या तव्यावरती आता आपण 15 मिनटापर्यंत याला आता वाफेला ठेवू आणि जे 5 मिनटासाठी. आणि जे हाटलीवरती असतात मोठे मोठे जे साहित्य, ते आपल्याकडे नाही आहे बुवा. मशीन असते हॉटलींवरती, ते आपल्याकडे नाही मशीन. तर आपल्याकडे साधा असा पॅन आहे छोटासा, त्यावरती आपण घरगुती प्रकारे असा पिझ्झा आज तयार करत आहोत. तर हा असा या झाकून ठेवायचा आता 5 मिनिट. तर 5 मिनिटांनंतर आपण आता याला काढू आणि नंतर मग तुम्हाला तुमच्यासमोर दाखवू की झाला आपला पिझ्झा तयार. तर चला मंडळी, झाला आपला 5 मिनिटात पिझ्झा तयार घरगुती, छान मस्तपैकी असं बघा. हे बघा, असं मस्त यम्मी यम्मी अशा पद्धतीने आपला घरगुती पिझ्झा तयार झाला आहे. आणि असं भरलेलं भरपूर साहित्य आपण घरी टाकू शकतो, तसं आपल्याला हॉटेलमध्ये आपल्याला तसं साहित्य मिळणार नाही. तर हे बघा, छान असा अप्रतिम पिझ्झा आपला झाला तयार. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. खानदेशी मावशी या चॅनलला नक्की भेट द्या ना. आमचा जो पिझ्झा आहे आजचा, तो नक्की नक्की त्याला पसंती करा आणि व्हिडिओ व्हायरल करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.